नमस्कार मित्रांनो, आपण ऐकत आहात डॉक्टर मधुकर क्षीरसागर यांच्या स्वांग्या कथासंग्रहातील वसन ही कथा. चला तर मग ऐकूया वसन. दिस मावळीकडं झुकला होता आणि गावामध्ये समधीकडं सामसूम झाली होती. सुगीची दिस असल्यामुळं माणसं रानामध्येच होती आणि शाळा सुटून पोरं खालती महादेवाच्या देवळापुढं खेळत होती. तेवढाच काय तो गालका. अंकुशराव बिळातून नाक बाहेर यावा तसं ससूल घेत बारावर पडले आणि 40-45 गडीभर पार तन्नाबाण दिसत होता. मिशीला पीळ भरीत बाटाबूट कर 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 वाजवीत रस्त्याने निघाला रानाकडं. समोरून येणारा माणूस नुसतं टाव करून पायी आणि मोहरं निघून जाई. मारुतीच्या पारापुस्तर चार चौघं भेटलं, पण राम राम नाही, श्याम श्याम नाही. अंकुशरावचा पारा चढायला सुरुवात झाली. पुढं पोरं हसत गल्लीत पळून गेली. वाटात वाट्यावर बसलेल्या बायका त्यासनी बघून घरात निघून गेल्या आणि कोपऱ्यावरल्या भगरीत बाईनं चक्क दरवाजाच खाडकन बंद केल्याचा आवाज त्याच्या कानात घुमला. पोरीबाळी खिडकीतून बघतात की काय असं बी क्षणभर वाटलं. मग त्यानं पावलाला गती दिली आणि देवळापुढून उजवीकडं पांदीत तो घुसला आणि एकाएकी हसण्याचा खिंकळण्याचा आवाज कानामध्ये घुमला. त्यानं मागती वळून पाहिलं. पांदीच्या वरलाकडं दोघी दोघी चौघी होत्या आणि तो पानंद वलांडून आता सपाटीला आला होता. थोडं पुढं निघलं की मारवाड्याची आसरकाठी, त्याच्या पुढं बामणाच्या पठ्ठ्या आणि मोहर त्याचा मळा. आता पाऊल वाटानं तो निघाला तेव्हा पुन्हा बी दोघं भेटलं तर एक नाही दोन नाही. कुठं आसरं पडले नव्हता, कुठं करडीचं पेटं लाईनीत पांडलेली दिसत होती. सूर्य चांगलाच कलत कासराभरच राहिला होता. पण विरुद्ध बाजूला निघाल्यावर सावली मोरं पडू लागली आणि एकदम स्वतःच्या सावलीलाच तो दबकला. थांबलाच. हे काय होतंय त्याला कळच ना. आणि तो डोक्याला हात धरून वाट तसाच उभा राहिला. मग उतायला बघितलं तर समजा आभाळ जणू आपल्याकडं ते राहतेवानीच बघायला असं त्यासनी वाटू लागलं. काय चुकलंय आपलं हेच त्यासनी कळत नव्हतं. समधी पिकं सारखीच की शेती जर धंदा म्हणून करायचं तर जिथं पायका तेच पीक घ्यावं. खसखस पिकवले म्हणून काय झालं? आता कोणी त्याला आपूच म्हणाली त्याला काय करावं काय बी कळत नव्हतं. आज अंकुशराव जमिनीवर सुटून आलं होते आणि रानाकडं निघाले तर हे असं आहे. हिचारा हिचारात पट्टी वलांडीन बांधावरून स्वतःच्या रानात शिरणार की तेच कुत्रं वाघ्या हिरीपासून भुकतच आलं. वाघ्या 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 अत्याने 2-3 आवाज दिलं तरी बी ते भुकतंय. त्यासनी रागच आला. मग उचलला तोंडानं तवा पळाला पलीकडं आणि पाळलेलं कुत्रंसुद्धा ओळखीना. येरी धोत्रात लुटबुडायचं घुटमळायचं आणि आज भुकतंय वय. लांबूनच तो वाघ्या तोंड बसून वराडला. माणूस मेल्यावर तसा एकदम बेसूर आवाज काढला. अंकुशरावच्या काळजात धस झालं. मायला तुझ्या. त्यांनी पुन्हा दगड तोंडा फेकला. धोत्राचा स्वागत धरून ते तसंच विहिरीवर आलं.
पीक काढलेलं काळेशार रान आणि त्याच्या उरात परघर लागलं. कुणी आग लावली आणि समद शिवार बदनाम झालं, गाव बदनाम झालं, माणसं होत्याची नव्हती झाली. त्याचं मन त्यालाच खायला उठलं. सगळीकडून येडा झाला आणि गावाला 10-15 दिवसात पाणी मिळालं नव्हतं. शेवटचं पाणी बसन तर गरजेचं होतं, नाहीतर दाना बारीक होतो आणि उताराला मार खातो. त्या पिसलेल्या गव्हावानीच आपली बिगत झाली असं बी अंगबरोबर काळचा चाटून गेलं. पण म्या म्हणतो, द्राक्ष पिकवणारे काय ह्याची विचार करतात काय? माणसं खाणार आहेत की त्याची दारू करणार आहेत म्हणून? तंबाखूचे मुळे देशात नाहीत का? तिकडं आंध्रात तर सराच गांजा लावतात म्हणा, मध्य प्रदेशामध्ये आपूचं मुळं आहेत म्हणा, आणि इकडं का म्हणे त्रास आहे? ज्याला जे पिकवायचं वाटेल त्यानं ते पिकावं, जिथं इकावं वाटेल तिथं इकावं. असलीच आणखी तो खूप वेळ मनाशी बडबडत राहिला. आता पायानं ढेकळं तुडवीत राहिला, लाथा मारून स्वतःचा राग शांतीत राहिला. इतक्यात वाघाजोगा आला आणि तो त्याचा वास घेऊ लागला. मग तर अंकुचा पारा सरकलाच, भानच आला. तुझ्या मायला मा वास घेतो काय चोर वाटलोय मी की काय भाडव्या? रागानंच त्यानं हिरीवरची एक दांडीच मोडकं लाकडं हातात घेतलं आणि मारणार तवर वाघे भर पळालं बी. आता मुक्क जनावर बी सांशक झालंय याचा त्याला लई राग आला. ते हिरीपासून कोड्यात आला. बैल बांधूनच होतं आणि बैलाच्या पाठीवर थाप मारली तर त्यानं शिंग फिरविलं. अंकुशराव चपळाईनं सावरला. तुझ्या तर मायला लई माजला बी काय. तिथंच पडलेलं रुमणं घेतलं आणि बदा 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 हिऱ्यालाच मारी सुटला. पारा नुसतं बघत बसला. ही जोड लई भारी, जीवाची पाठ जपलेली. पण आज ही हिऱ्याची कर्तृत्व अंकुशला पार जमीनदोस्त करून गेली. हिऱ्या मावा विश्वासघात केलास, मला शिंग मारतो, थांब तुला तो हा जीवच घेतो म्हणून बदडायला लागला. 4-2 रुमने तावा तावानं मारलं. मुख जनावर त्यानं बी सहन केलं आणि मोठ्यानं ते वरडलं. मग अंकुशरावच्या पोटात कालायलं आणि हातातच रुमणं गळून पडलं. समध्या कोट्यात ह्यो रुखदूळ मारला आणि पलीकडून उसाच्या पडातून श्रीपती पळतच आला. त्याला काहीच कळत नव्हतं. हिऱ्या बैल थरथर थरथर थर कापत उभा होता आणि अंकुशरावला पंचानं घाम पुशीत होता. घामाघूम झाला होता आणि तो बी थरथरच कापत होता. त्याचं काळीज धडधड करीत होतं, डोके वाढलं होतं, ठोकं वाढलं होतं. आपण खाली कोसळतो की काय असं भीषणभर वाटलं. अंकुशरावनं कोट्याच्या अंगाला अँगलला धरून कसाबसा तोल सावरला. मालक मालक करीत श्रीपती आला. त्यानं अंकुशरावला आधार दिला. मग ते कोठ्यावर आले. अंगाला थोडं गार वारं लागलं आणि हुशारी आली. श्रीपती, थोडं पाणी आण बरं. श्रीपतीनं तांब्याभर पाणी आणलं. गोटागोटा पाणी पिऊन अंकुशराव तकाकले. पुन्हा काहीच झालं नाही. असं ताडकन कोठ्यासमोर विहिरीवर बसले. येतो जातो नाही. श्रीपतीला बी बोलले नाही. सरळ धुऱ्याकडं आणि धुऱ्याकडून वाटाकडं.
श्रीपती जाणाऱ्या मालकाकडे बघत होता. आता सूर्यदेवी बुडायला लागला. त्याला तर काहीच कळत नव्हतं. काम करावं, दोन घास खावं एवढंच माहीत होतं. ताड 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 करीतच अंकुशराव निघाला होता. छातीचा भातासारखा वरखाली होत होता. आजचा येडा विपरीत झाला होता. आता झाकड पडू लागली होती आणि काळजाला दगड ठेवीत दिस धाकत नव्हता. मनात गर्द काळोख भरू लागला. आपली पारखी झालीत, वळखीनात वास घ्यायलीत, शिंग मारालेत, या आखरीतच काळजाला पोखरू लागलं. पायात ही चमकावी तशी चाल धरली होती. पट्टी आसरा काठी मारावं, मांड्याचा वाडा मागं टाकून पानंद गाठली होती आणि धुळीचा रस्ता होता. गावातली गुरंढोरं पुढं हाकारीत होतं. मग आपोआपच पाय थबकलं, हळूहळू चालू लागलं. माणसाचं तोंड अजून नजरी पडत होतं, पर कोणी बोललं नाही, कोणी काही विचारलं नाही. पारावर बूट टाकून डोसकं ठेवलं. एक दोघं तिघं होते, पण आवाज नाही, काहीच नाही. तोच मस्तक पुन्हा फेर धरायला लागला आणि महादेवाच्या देवापुढे बी माणसं होती तर कोणीच बोललं नाही. अंकुशराव तसाच पाय वडीत घराकडे निघाला. घरी काय वाटून ठेवलंय ते त्याला बी कळत नव्हतं. छातीखाली कळ वाढतच होती. असं कधीच झालं नव्हतं. मग आजच का, हेच सवाल त्याच्या मनामध्ये उठत होता. आणि आग्या मोहळाच्या माशा उठाव्या तसं त्याला वाटायचं वैरीची तिथे हे आपलंच मनाचं खेळ आहे. समोरून त्याचे शिनकरी आबाराव येत होते. अंकुशला पाहून पाहिल्यासारखं करीत अंधारात गुडूप झाले. हिच्या मायला ह्यो आबा न बोलताच कसा निघून गेला. अंकुशच्या मनाला पुन्हा इंगळ्या ढासल्या. तो पाय आपटीतच वाड्यामोर आला तर दारातच कासंडी ठेवल्याची पाण्याची मुकाट पायावर पाणी घेतलं आणि तो डाळजामध्ये आला. हातातले बूट तिथंच टाकले आणि वाट्यावर बसला. अंगणात दुभती गाय बांधलेली होती, वैरण खात होती. पलीकडं वासरू बी बांधलेलं होतं. खरं तर धाराची वेळ झालतीच. वासरू हुंदडू लागलं, पाय बी हलू डुलू लागली. जणू धाराची वेळ झालीच ह्योच सांगू लागली. ढाळजातलं लाईटीचं बटन त्यानंच दाबलं, पण मग अंगण बी भक्क उजेडात न्हावून निघालं. पलीकडून त्याच्या बायकोनं लाईटी लावल्या आणि तांब्याभर पाणी डाळजात आणून दिलं. मग दुधाची गुंडी अर्धी भरलेली समोर मांडली आणि तडकच स्वयंपाकघराकडची वाट धरली. एका शब्दानंही सकाळपासूनही बोलत नव्हती. नवरा सुटून आला तर बायका कोण आनंद दाखवतात आणि इथं समजा उलटच चालतं. ती गपगपच होती. अंकुशरावाच्या मनामध्ये असे विचाराचे वादळ घोंगवतच वाटत होतं. डाळजात तो खांडाकडे बघून काड्या मोजू लागला. एकदा 13 भरल्या, कसं काय? पुन्हा पुन्हा मोजल्या तर 14 भरल्या. मायला आणखीन मोडलं तर 15 भरल्या. मग तो लईच वाईट. हे माळ त्यांनीच तर टाकलं होतं, पण ह्यो खेळ आज चुकतच होता. मन रानभरी झालं होतं. धार काढून घ्या बिगीनं.
मधून धारदार आवाज आला आणि तो भानावर आला. चला, धार तर काढलीच पाहिजे म्हणून तो उठला, गुंडी घेतली, वासरू सोडलं. वासरू उड्या मारीतच कासाला भिडलं. गाय शांत उभी होती आणि वासराच्या ढुसण्या वाढतच होत्या. मग अंकुशनं आखडलं, समोर काडीला बांधलं, काठीला बांधलं आणि तो धार काढीत कासाखाली बसला. कास धुतली आणि धार काढायला सुरू झालं. आता दुधाच्या धाराचा आवाज चळचळ चळचळ काढत गेला. अर्धी गुंडी भरली. गायीनं जागा सोडायला सुरुवात केली. धाईक धाईक गुलाबी यो ते दोन तीनदा हाळ दिली आणि काय होतंय ना काय कळायच्या आतच फाडकन लात बसली. आंघोळीने तो एकदमच बेल काढला. त्या आवाजानं घरामधून बायको बाहेर आली. त्याचा पारा चढला. तो तसाच उठला आणि डाळजात कोळ्याची दांडी होती, घेतली आणि लागला बडवायला. तोंडानं शिवाची लाखोली वाहू लागला. समजच आखरीत दररोजची काय आजच का बी नसलं. चार पाच टोले लगावले. मग वासरू सोडून दिलं. उतरा डाळजामध्ये येऊन बसला. काहीच कळाना झालं. आज अगदी सकाळीच हेरेला पेटली होती आणि विरोधच जात नव्हती. कोणतंच काम मनाजोगतं होत नव्हतं. आणि एकदम डाळजा जनावर दिसलं, लाल जर्द काहीतरी खाल्लेलं, गाईकडून डाळजातून बाहेर निघालेलं. त्यानं त्याचं कोळप्याच्या दांडक्यानं दोन दणक्यात त्याचं मुंडकंच ठेचलं. मग गाईच्या बिचकण्याचा आणि लाथरण्याचा अंदाज आला. तो गार झाला. ती पलीकडून नुसता तमाशा बघत होती. अवाक्षरही बोलली नाही. आणि आपूच्या भानगडीचा तो आज जेरीस आला होता. चालत्या गाडीला खीळ बसली होती. जणू जगासमोर आपला खरा चेहरा आलाय की काय असं त्याला वाटू लागलं. अंकुश तसा शिकला सावरलेला होता. गावामध्ये कोणतं काम निघून तो पुढं असायचा. देऊळ बांधाया, शाळा बांधाया, नाल्या बांधाया, रस्ता कराया, तो समध्याच्या मोहरच होता. आता ह्यो आखरीत पुढं राहीना आणि बदनाम व्हावं लागलं होतं. हातावर हात मारीत डाळजात तो बसून होता. मेलेल्या नागाकडं बघत जीवनवेळ टळून गेली होती. पोटात भुकेचा अगडोम झाला होता आणि अजून भाकरे थापट्याचा आवाज बी कानात घुमत नव्हता. तो आणखीनच गुंत्यात पडला. पण मन भवरा झालं होतं आणि पेपरातल्या बातम्यांनी काळीज चिरलं होतं. कोणी परवानगी मागत होतं तर कोणी बदनामी करत होतं. काय गोम होती कोणास माहीत. अहो हाणता हाणता वसन लागावं अशी त्याची तसंच झालं होतं. बळीराजाला हे वसनच लागलं होतं. आपूची शेती खिळी घालून अशी बसली होती. वसन काढायला बी वेळ मिळाला नाही. मग पडलोत फशी, अशीच गत झाली. वाढोळ झाला तरी काहीच हालचाल नव्हती. तो घायकुतीला आला होता. जीव उठबस करू लागला आणि बाळांतनीवाली पोटात कळा उठू लागल्या. काय करावं इतक्यात चला घ्या जीवन अशी हळी आली आणि तो गिदडावाणीच घरामध्ये धावला. जणू लयकाळाचा उपाशी हाय आणि ताट वाढलेलंच होतं. तो भराभरा जेवायला लागला. ती थपा थपा भाकरी थापीत होती. मयत झाल्यावर जेव्हा तसा तो मप जेवला. कोणी कुणाशी बोललं नाही.
ते उठायच्या आत तरी उठली, झाकपाक केली, चुलीतला हार बाहेर काढला, तांब्यानं पाणी ओतून टाकलं. त्याचा चर्र आवाज काळीज कापतच गेला. ते बी त्वऱ्यातच उठला. तिनं घरातून वळकटी उचलली आणि डहाजात आणून टाकली. ते तिच्याकडं बघत राहिला. तेव्हापाशी ती तापलेली होती. बोलण्यात राम नव्हताच. ते बी मग डहाळजात आला, वळकटी पसरली, हातपाय ताणून दिलं. तिनं दरवाजाची आगळ लावली आणि घराचा दरवाजा खडकन बंद केला. कोणीतरी मुस्कटात मारल्यावानी ते आवाज कानठळी वाजवीत कानात शिरला. बायकोच्या वागण्यात तो आणखी बेताल झाला. पण काय इलाज आहे? चुळबुळत होता. ह्या अंगावर त्या अंगावर करी संसाराला लागलेले हे वसन कसं काढावं याचा गुंत आणखीनच वाढला होता. रात्र मेन धुम्यासारखी सरकतच नव्हती. का त्याला बी वसन लागलं होतं? काळाहान ते निश्चितच पडला होता. आतमध्ये मोठी कालवा कालवा होती. समधीकडं तणच मारलं होतं. वसनच वसन दिसू लागलं, पण इळद हाती नव्हतं. समध्या जिंदगीलाच वसन लावून तो अंथरुणावर तळमळत होता आणि ती भिनगोर घोरत होती. झिंगारलेल्या अफूसारखीच की काय कळतच नव्हतं. धन्यवाद. ही कथा कशी वाटली कॉमेंट करून नक्की मला कळवा. लाईक करा, शेअर करा.